नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Maha D B Tच्या पूर्वसंमती मिळालेली आहे की नाही हे कसं चेक करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की महा जे काही पूर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत परंतु त्यांना पूर्वसंमती आणखीन मिळालेली नाही वस्तू खरेदी करण्यासाठी. तर बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याचे एस एम एससुद्धा येत नाहीत पूर्वसंमतीचे. आता ते अर्जामध्ये लॉग इन करून कशा पद्धतीनं पूर्वसंमती मिळालेली आहे का नाही ते चेक कशा पद्धतीनं आपल्याला मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून हे चेक करता कशा पद्धतीने येऊ शकते याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची जी आर असतील तसेच शेतीविषयक महत्त्वाच्या योजनांची माहिती या चॅनलवर टाकली जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण जे काही डॉक्युमेंट असतील, टेस्ट रिपोर्ट असतील, वेगवेगळे डॉक्युमेंट असतील ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहेत. या या अगोदर पण व्हिडिओमध्ये डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत हे पण सांगितलेलं आहे. आता हे बऱ्याच शेतकऱ्यांचा मनात प्रश्न असतो की आपण कशा पद्धतीने पूर्वसंमती मिळालेली आहे का नाही. एकतर एस एम एसही येत नाही आणि प्रत्येक वारंवार शेतकऱ्यांना जे काही कृषी विभागाचे जे काही कार्यालय असतील, अधिकारी असतील यांना विचारता येत नाही किंवा जाता येत नाही नेहमी. तर आता आपण मोबाईलवर कशा पद्धतीनं चेक करता येऊ शकतं आपल्याला पूर्वसंमती मिळालेली आहे का नाही ती. आता या ठिकाणी आपल्याला मोबाईलवरून आपल्याला जे गुगलवर Maha D B T farmer हे आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे आणि एक जे काय पहिली लिंक येईल त्या ठिकाणी ओपन केल्यानंतर या अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना ओळख पण असेल याची. आता त्या ठिकाणी वैयक्तिक शेतकरी म्हणून आपल्याला या ठिकाणी क्लिक करून या ठिकाणी फार्मर I D आपल्याला टाकायचा आहे. या ठिकाणी जे काही या शेतकरी फार्मर I D प्रविष्ट करा, या ठिकाणी प्रविष्ट करा म्हणून ओ टी पी पाठवा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता असं केल्यानंतर जे काही फार्मर I D असेल आपला या ठिकाणी फार्मर I D टाकल्याच्या नंतर आपल्याला ओ टी पी पाठवा अशा पद्धतीचं हे बटन येणार आहे. या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आहे. व्यवस्थित ओ टी पी टाकल्याच्या नंतर हे जे काय आपली प्रोफाईल असेल ती प्रोफाईल आपल्याला त्या ठिकाणी ओपन होईल हो होईल आणि प्रोफाईल ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की त्या ठिकाणी प्रोफाईल ओपन होईल. आता प्रोफाईल ओपन झाल्यानंतर असा इंटरफेस येईल त्या ठिकाणी. आता असा इंटरफेस आल्यानंतर जे काय आपल्या या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र क्रमांक असेल, शेतकऱ्याचे नाव, जन्मतारीख या ठिकाणी पूर्ण आपली वैयक्तिक माहिती राहते. आणि आता या ठिकाणी वेगवेगळे या ठिकाणी लिंक दिलेले आहेत. आता हे घटक इतिहास पहामध्ये आपले अर्ज दाखवतोय, पिकाचा तपशील, जमिनीचा तपशील. आता आपल्याला महत्त्वाचं काय, आपण पहिल्यांदा सुरू डॉक्युमेंट अपलोड करतानाही चलन अपलोड करा व डी पी आर पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र अपलोड करा. या ठिकाणी आपल्याला टेस्ट रिपोर्ट पण अपलोड करता येते. या ठिकाणी आप या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पुढचा कोणता इंटरफेस ओपन होणार आहे तर हे पहा, या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्याच्या नंतर कागदपत्रे सादर करा अशा पद्धतीने येतं. आता पहिल्या सुरुवातीला आपण सबमिट करत असताना या ठिकाणी वैयक्तिक कागदपत्रे या ठिकाणाहून सबमिट केलेलं होतं. आता वैयक्तिक कागदपत्रे यावर टिक केल्यानंतर आपल्याला जो काय अर्जामध्ये निवड झालेली आहे आपली त्या ठिकाणी टेस्ट रिपोर्ट, कोटेशन अपलोड करण्याचा पर्याय येतो. ते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, परंतु आता पूर्वसंमती आल्याच्या नंतर या ठिकाणी बिल देय या ठिकाणी बिल देयवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बिल देयवर क्लिक केल्याच्या नंतर हे पहा, या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर काय दाखवतं, जर आपला पूर्वसंमती मिळालेली असेल तर या ठिकाणी एक क्रमांक, दोन क्रमांक, किती घटकासाठी पूर्वसंमती मिळालेली आहे अशी या ठिकाणी माहिती सांगितली जाते. परंतु या ठिकाणी पूर्वसंमती मिळालेली नाही, तर पूर्वसंमती नाही या ठिकाणी मिळाली नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की आपण लॉग इन केलेल्या, हे बघू शकता मी या ठिकाणी याला बॉक्समध्ये हे करतो. तर या ठिकाणी दाखवलेलं आहे की आपण लॉग इन केलेल्या सदर शेतकरी ओळखपत्र क्रमांकाशी संलग्न कोणताही अर्ज बिल देय अपलोड करण्यासाठी प्रलंबित नाही, कारण की या ठिकाणी पूर्वसंमती दिल्याच्या नंतरच या ठिकाणी आपला अर्ज दाखवला जातो. त्यामुळे या ठिकाणी बिल देय म्हणून आपल्याला या ठिकाणी येऊन बघायचं आहे. या बिल देयमध्ये येऊन बघितल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्ज एक, दोन जो काय अर्ज आपण भरलेला आहे तो अर्ज या ठिकाणी क्रमांकामध्ये दाखवते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे जर आपला आणखीन पूर्वसंमती मिळालेली नसेल तर आपण या ठिकाणी जे काही चलन अपलोड करा या ठिकाणी चॅनल अप अपलोड करामधून येऊन बिल देय या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन जे काही ग घटक आहे आपला लॉग इन केल्याच्यानंतर या ठिकाणी पूर्वसंमतीचे डॉक्युमेंट अपलोडचा ऑप्शन येऊ शकतो. या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट म्हणून ऑप्शन येत असतो. आता याच ठिकाणी जर आपला व्हिडिओ बरेच शेतकरी नवीन पाहत असतील तर त्यांना माहिती जर नसेल कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात, जर पहिल्या सुरुवातीला बरं का, मी पुन्हा नंतरचं नाही सांगत, या ठिकाणी वैयक्तिक डॉक्युमेंट अपलोड करा, ज्यावेळेस आपण एस एम एस आल्यानंतर कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात तर याची माहिती या ठिकाणी आधार कार्ड असेल, कोटेशन असेल, टेस्ट रिपोर्ट असेल, असे एवढे डॉक्युमेंट आपल्याला पाच ते सहा डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. कोटेशन पण महत्त्वाचं कोटेशन आहे, जसं की हे दुकानदाराकडून मिळतं, टेस्ट रिपोर्ट पण दुकानदाराकडून घेता येत. तसंच वस्तू खरेदी करत असताना आपल्याला डीलरचं जे काही डीलर सर्टिफिकेट आहे हे डीलर सर्टिफिकेट पण या ठिकाणी अपलोड करायचं आहे. शपथपत्र आहे, शपथपत्राचा नमुना हा कृषी सहाय्यककडून आपल्याला घेता येऊ शकतो. असे इतर वेगवेगळे घटक आहेत जे की आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. जर आणखीन जर काही जण शेतकऱ्यांना मनामध्ये प्रश्न असतील ते ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता व आपल्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ पण टाकलेले आहेत या ठिकाणी या संदर्भाबद्दल, त्यामुळे त्या चॅनलवरील व्हिडिओ आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकले जातात. धन्यवाद.